आहे.
काय रे?
दमाक होता ना?
होय तो.
माका लय दमाक होता.
हा.
हात दुखत असतील ना?
हे काय हात द- बावळे नुसते मरणाचे खुपट होत माझे.
हा बघ, किक मारून म्हणून काय झाला जिला हाताचा.
होय होय, माझं सोनोर येतो झाला माझ्या पोराचा. हं.
हम्म तुझ्या वनी राहून डोकरा दुखत असते.
ह्या काय सुजला डोपार.
मग सरये काढा, लावणे लावा, शान भरा. हेंका सांगान काय?
हो. नाही नाही.
पप्पा ऐकणारे नाही हं? हेंका सुख गावता ना.
हो, ता पण बरोबर हो.
हम्म माका तुझे दया येता गे.
माझो झील ना.
हम्म आता एक काम कर, उपाय असायच्या.
काय?
अं, लावतो त्या बापांचं सात बारा नावारा ना.
असा.
हा तर काम करतोय, ढोरा पोरा विकून टाकते आणि जमीन विकून टाकते काय?
जमिनी इकून टाकून खाशी काय? काय खाशी? हा, जमिनी इकून टाकता. अजून जर बापसा निघल्या नाही आणि तुझ्या इकू कुठलं? तुझ्या हातान काय झेपत नाही तुका करू.
मग मारू कसा काय? ना- नाही तर नाही म्हणून सांग ना.
नोकऱ्यो मोठे कर आणि मग सगळा इकून टाक.
हम्म नोकरे नोकरे कर.
हो.
नोकरे गावत.
नाहीच नोकऱ्यो करूक नको. तुका सांग, उतानी राहशी काय नोकऱ्यो करशी?
हम्म म्हणून मारू काय सकाळी?
होय, मारू पया नाही तर तुमची पळा तू झोप मारला नाही तर दाडलंय झोपली अजून मग दुसरा बसा.
हम्म हम्म दयाव करू नको.
हो.
नाही तर मग सांगितलं की डॉक्टर दुखतंय, घ्या दुखतंय, हात दुखतंय, बावडे दुखतं.
हो. हा, मोठीशी नोकरी कर. बापू सांगता मोठी नोकरी कर, मोठी नोकरी कर. ऐकत ऐकत काय?
नोकरी ठेवले ना बापाशी नोकरी ठेवले ना, त्याच्यात तुझी डोकरा दुखतं.
हम्म, नाही ठेवलंय ना. माझी डोकरा दुकान आहे आता काय माझा सापला डोकरा दुकान.
हम्म. ना बापाशी सांगलं नसतं तर वय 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 केलं असतं.
अं, वय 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 केला असतं मी. तू सांगा नाही वय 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 करीत हा?
हम्म, म्हणून मारू काय सकाळी?
हा, बारुक्या काय याकच बसला दुसरा बसायच्या आधी कामाक लाग सांगतोय तुका.